नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जागतिक महिला दिन नरेंद्र पवार फाउंडेशन मार्फत शालेय विद्यार्थ्यांना मिळणार स्वरक्षणाचे धडे. कराटे, दांडपट्टा, तलवारबाजीसह दंड आणि सूर्यनमस्काराचे प्रशिक्षण. गेल्या काही महिन्यात घडलेल्या घटनाक्रम पाहता सध्याच्या काळात शालेय विद्यार्थ्यांना अनेक विविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे.
या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शारीरिक तंदुरुस्तीसह स्वसंरक्षणाची जाणीव निर्माण करण्यासाठी कल्याणातील नरेंद्र पवार फाउंडेशनने घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक करावे तेवढे कमीच होईल. भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून कल्याणमधील शालेय विद्यार्थ्यांना आता स्वरक्षणाचे धडे दिले जाणार आहे. आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कल्याण पश्चिमेतील शशांक बालविहार शाळेपासून या निःशुल्क उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. गेल्या काही शाळांमध्ये गेल्या काही काळामध्ये झालेल्या सामाजिक बदलांचा शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर अतिशय नकारात्मक परिणाम जाणवत आहे. त्यातच आपली बदललेली जीवनशैली, पौष्टिक आणि सात्विक आहाराऐवजी फास्ट फूडच्या भडीमारात या शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तसेच मानसिक आरोग्यावर झालेले विपरीत परिणाम दिसू लागले आहेत. आणि हेही कमी म्हणून की काय, शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवर वाढलेल्या अत्याचाराच्या घटनांनी संपूर्ण पालक वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. नेमका हाच धागा पकडून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून या परिस्थितीमध्ये बदल करण्याचा विडा उचलला आहे. त्याचाच एक भाग म्हणून शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक, मानसिक आत्मविश्वास निर्माण करून त्यांच्यामध्ये स्वसंरक्षणाची जाणीव जागृत करण्यासाठी मोफत संरक्षणाचे प्रशिक्षण देण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेतील विविध शाळांमध्ये हा उपक्रम राबवला जाणार असून त्यामध्ये कराटे, दांडपट्टा, तलवारबाजी सोबतच सूर्यनमस्कार, दोरीच्या उड्या आदींचे तज्ज्ञ व्यक्तींमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. आज कल्याणच्या शशांक बालविहार शाळेपासून या उपक्रमांचा प्रारंभ झाला असून कल्याण पश्चिमेतील तब्बल दीडशे शाळांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. तर पंधरा शाळांमधील सातशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या उपक्रमासाठी नोंदणी केली असल्याचे पवार यांनी यावेळी सांगितले. यावेळी या विद्यार्थ्यांना दांडपट्टा, दंड आणि तलवार या आणि तलवार या शस्त्रांची माहिती देण्यासह त्यांचे प्रात्यक्षिकही सादर करण्यात आले. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश तरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संदीप बोबडे, सदा कोकणे, किशोर मस्के तसेच शिवकालीन शस्त्रविद्येचे प्रात्यक्षिक दाखवणारे तालमीचे वस्ताद आकाश सोनावणे, आदित्य तोडकरी, प्रसाद पाटील, गगन पाटील, श्रेयस कोळी व तायक्वांडोचे प्रशिक्षण देणारे हार्दिक खोंडे, संचिता साबर्डेकर, ओवी राजपुरे, सनी गौड सनी गौंड यांच्यासह शशांक शाळेच्या मुख्याध्यापिका प्राथमिक विभाग चंद्ररेखा गायकवाड, माध्यमिक विभाग मुख्याध्यापिका वैशाली पाटील, मुग्धा घाटे मॅडम, चारुलता कोल्हे मॅडम, शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.